दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. Shri अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री GURUDEV DATTA. अवधूत चिंतन श्री GURUDEV DATTA. Datta माझा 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 दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा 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 दत्त माझा मी दत्ताचा. दत्त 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 माझा दत्त माझा मी दत्ताचा. माझा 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 दत्त माझा मी दत्ताचा. माझा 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 दत्त माझा मी दत्ताचा. माझा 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 दत्त माझा मी दत्ताचा. माझा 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 दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा दत्त माझा मी दत्ताचा. दत्त माझा दत्त माझा मी दत्ताचा.
माझा माझा माझा.
श्री दत्त देवस्थान मोराळे पेड यांचेकडून सूचना. देवस्थानच्या अधिक माहितीसाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरला व्हाट्सअप किंवा फोन करू शकता. महत्त्वाची सूचना, फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी मंदिरात सेवेला असल्यामुळे गुरुवार सोडून इतर सर्व दिवस सकाळी अकरा ते संध्याकाळी सहापर्यंतच आहे. त्यामुळे इतर वेळी फोन किंवा व्हाट्सअप करू नये ही विनंती. काकांशीच बोलण्याचा हट्ट धरू नये. आमचे सर्व सेवेकरी जी माहिती देतील त्याचे अवलोकन करावे. आमचे प्रत्येक सेवेकरी आपापल्या संसाराचे रहाट गाडगे चालवत तुम्हाला वेळ देत असतात, याचे भान असू द्यावे. रात्री अपरात्री फोन करून त्यांना त्रास होईल असे कृत्य करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. धन्यवाद. GURUDEV DATTA.